APN news, सत्य आणि सकारात्मक.
संत श्रेष्ठ एकनाथ महाराज यांच्या नाथ वंशजातील पांडव व गोसावी यांच्यातील वाद मिटलेला नाही. याबाबत सविस्तर असे की, महाराष्ट्राची दक्षिण काशी म्हणून ओळख असलेल्या पैठण येथील संत श्रेष्ठ एकनाथ महाराज यांच्या नाथ वंशजातील वाद मिटलेला नसून अशा बातम्या धादांत खोट्या आहेत, अशी माहिती वासुदेव बुवा जहागीरदार पैठणकर यांनी दिनांक एकतीस मार्च रोजी छत्रपती संभाजीनगर येथे आयोजित पत्रकार परिषदेत दिली. त्यांनी सांगितले की, दोन दिवसांपूर्वी स्थानिक वर्तमानपत्रातून एक बातमी प्रसिद्ध करण्यात आली. त्यात स्वयंघोषित संस्थानिक रावसाहेब महाराज गोसावी यांनी आपल्या कुठल्याही भाऊबंदकीला संपर्क न करता एक पत्रकार परिषद घेतली व त्यामध्ये त्यांनी खोटी माहिती देऊन बातमी प्रसिद्ध केली आहे. या बातमीमधील रघुनाथ नारायण गोसावी स्वतःला नाथांचे वंशज म्हणून घेतात, पण वास्तविक ते कधीही वंशज नव्हते व त्यांनी खोट्या नावाने कोर्टाची दिशाभूल केलेली आहे व त्यामुळे समाजामध्ये भक्तांमध्ये गैरसमज पसरत आहेत, म्हणून त्याचा खुलासा करणे हे क्रमप्राप्त आहे. त्यांनी खोट्या नावाने स्वतःला नाथवंशज करून घेतले आहे. अजून हा वाद कोर्टात प्रलंबित आहे, त्यामुळे हा वाद मिटलेला नसून त्यांनी कोणालाही विश्वासात न घेता पत्रकारांना चुकीची माहिती देऊन पांडव व गोसावी यांच्यातील वाद मिटलेला आहे असे घोषित केले. ही चुकीची माहिती देऊन त्यांनी कोर्टाची तसेच समाजाची दिशाभूल केली आहे. अशा प्रकारची माहिती त्यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली. APN news साठी संदीप बनसोडे, छत्रपती संभाजीनगर.
परवाच्याच पेपरमध्ये यांनी अशी बातमी छापून आणली की रघुनाथ नारायण गोसावी आणि म्हणजे मधुसूदन गोसावी यांच्यातला वाद मिटला. पण तसा वाद कुठलाही मिटलेला नाही आहे, कारण की रघुनाथ नारायण गोसावी हा स्वतःला जरी नाथवंशस्थ म्हणून घेतला तर नाथवंशस्थ नाही आहे. कारण काय आहे की यांच्यासारख्या डिस्ट्रिक्ट सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे की हे त्या घरा याचे वारस आहेत म्हणून लक्ष्मीपणीचे, पण ते सुप्रीम कोर्टाला वारस ठरवण्याचा अधिकार आहे, वंशज ठरवण्याचा अधिकार नाही आहे. वंशज जेव्हा ठरवला जाईल तो फक्त डी एन ए झाले तर आमच्या कोणाच्या डी एन ए त्याची मॅच होत नाही आहे. आणि असं असताना यांनी स्वतःला नाथवंशस्थ म्हणून घेणं हे चुकीचं आहे. आणि नाथवंशस्थ म्हणून घेण्यासाठी कुठं कुठाने कसे केले त्यांनी की वसंत पांडवांनी जी चोरीची घटना घडली ती चोरीची घटना दोन सप्टेंबरला अर्ज दिला यांनी नऊ सप्टेंबरला आणि सव्वीस सप्टेंबरला यांना डिस्ट्रिक्ट कोर्टाने अर्ज मंजूर केला अटकपूर्व जामीन. त्यावेळी वसंत पांडवाचं नाव आरोप अर्जदार क्रमांक एक आणि अर्जदार क्रमांक दोन रघुनाथ नारायण गोसावी, जो त्याचा मुलगा स्वतःचा, पण त्या मुलाचं नाव त्यांनी लपवलं. तिथं त्यांनी औरंगाबादच्या शाळेत त्यांनी ॲडमिशन घेतली, paithan शाळेचं नाव काढलं वीस जूनला, वीस जून ऐंशीला काढलं, वीस जून ऐंशीला काढलं आणि वीस जून ऐंशीला ते औरंगाबाद शाळेत नाव घेतलं. आणि हे सगळं करत असताना नऊ जूनला नऊ जून नऊ सप्टेंबरला ऐंशीला जो अर्ज दिला डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये, तर त्यांनी असं म्हटलं की मी पैठणला शिकत नाही, औरंगाबादला शिकतोय.
आणि ही बाब कोर्टासमोर लपवली की याचं खरं नाव काय आहे, paithan शाळेतलं काय नाव आहे, aurangabad शाळेतलं काय नाव आहे, किंवा aurangabad शाळेत ज्यांनी जी ॲडमिशन घेतली ती जजनी व्हेरीफाय करायला पाहिजे होती की याचं खरंच नाव रघुनाथ नारायण गोसावी आहे का इथं. ते जर केलं असतं तर त्यात हे चोरी उघडकीस झाली असती, पण तसं झालं नाही. आणि त्यामुळे त्याला अटकपूर्व जामीन मंजूर झाला त्याचा. म्हणून तो मंजूर त्या आधारावर तो स्वतःला स्वतःला नाथवंश म्हणून घेतोय. तो नाथवंश नाहीच आहे, कधीही नाथवंश नव्हता तो. तो तांबारावजी राहणारा वसंत पांडवाचा मुलगा. तुम्ही आता गेवराईच्या राहणार म्हणून तुम्हाला beed जिल्ह्याची माहिती आहे. पाटोदा तालुक्यामध्ये तांबाराव राहणारं गाव आहे, तिथं हे राजे रघुनाथ नारायण गोसावीच्या वडिलाचं ते गाव, तिथं हे पांडव फॅमिली तिथं असते. तिथून हे इकडे येण्याचं कारण असं घडलं की हा वसंत पांडवची सख्खी आत्या ती माझ्या पंजोबाला दिलेली होती नारायणभाऊ गोसावीला. हे त्यांच्याकडं अशीच म्हणून आले आणि ते अशीच म्हणून आल्यानंतर त्यांना असं वाटलं की आपलं सगळं मूळ गावून घ्या, कारण की बाईला ते दुसरं कोणी वारस नव्हता, ती एकटीच बाई, तिला धाकटी विधवा होती ती, त्या बाईलाही मूल नव्हतं धाकट्या बाईला, ती गोपिकाबाई म्हणून. पण यांना वाटलं की सगळं आपण घ्यावं, आठाणे हिस्सा होता त्यांचा आणि आपण सगळ्या ताब्यात घ्यावं म्हणून यांनी खोट्या नावाने अटकपूर्व जामीन केला आणि खोट्या नावाने दत्तकपत्र रजिस्टर केलं. त्या दत्तकपत्र वैशिष्ट्य असेल, ते दत्तकपत्र चॅलेंजमध्ये आहे, ते काही फायनल झालेलं नाही आहे. दत्तकपत्रावर ते बाईचा अंगठा आहे, मान्य आहे, पण ते दत्तकपत्र रजिस्टर इंग्लिशमध्ये केलेले आहे. आता इंग्लिशमध्ये जिथं बाई अंगठा करते तिला मराठी वाचता येत नाही, हे तर उघड आहे. मग त्याला इंग्लिश अंगठा डायरेक्ट अंगठा घेण्याचं कारण काय होतं तिथं? म्हणजे हे बनवाबनवीचे प्रकार त्यांनी सगळे पहिल्यापासून केलेले आहेत. आणि त्याप्रमाणे त्यांनी हा घटना घडवून स्वतःची प्रॉपर्टी हडप करण्यासाठी आणि त्यांनी ते केलेलं आहे सगळं ते. त्यामुळे हा कधीही राजेंद्र सम्राट स्वतः रघुनाथ नारायण गोसावी स्वतः आठाण्याचे मालक, वारकरी संप्रदायाचे अधिकारी वगैरे म्हणून घेतात, ते सगळं चुकीचं आहे. हा मनुष्य तिचं अस्तित्व आलेलं आहे. यांनी त्या चोरीच्या घटनेमध्ये जे अटकपूर्व जामीन दिला तोही खोट्या नाही दिला, कारण की फक्त अटकपूर्व जामीन मिळायचा होता म्हणून. यांना चोरी, यांचा जर का दोघा आपल्या दोघांचं नाव अटकपूर्व जामिनाच्या त्या चोरीच्या एफ आय आरमध्ये नसेल, तिने अटकपूर्व जामीन घेतला कशासाठी? हे दोघं जण काय घेतलं? मग तो घेतला अटकपूर्व जामीन आणि अटकपूर्व जामीन म्हणून झाल्यानंतर सव्वीस सप्टेंबर अटकपूर्व बावीस ऑक्टोबरला aurangabad शाळेचं नाव काढून घेतलं तिने. म्हणजे तुम्ही फक्त वीस जून ऐंशी ते बावीस ऑक्टोबर ऐंशी या काळामध्ये aurangabad शाळेचं नाव घातलं स्वतःचं. ते फक्त कशाकरता घातलं? म्हणजे चोरीच्या उद्देशाने घातलं का? चोरी करायची होती, चोरी पचवायची होती म्हणून ते उद्देशाने घातलं का? कारण की चोरीच्या याच्यामध्ये पुतळ्याची माळ गेली चोरीला, ती एक पुतळ्याची त्या एक एक पुतळ्या अठ्ठेचाळीस पुतळ्या होते त्यामध्ये, अठ्ठेचाळीस पुतळ्याची एक एक पुतळ्याचे वजन चार ग्राम होतं, म्हणजे एकशे ब्याण्णव ग्राम सोनं त्यावेळेस चोरीला गेलं. त्याचा काही सिरियसनेस कोणी घेतला नाही. आणि पोलिसांनी सुद्धा त्याला मदत अशी केली की सहा नऊ सप्टेंबर चारच्या आधी सहा सप्टेंबर त्याच्या घरी चो झडती घेतली वसंत पांडवच्या घराची, जे सध्याचं घर आहे त्यांचं ते. आता मला तुम्ही सांगा, दोन्ही चोर कोणी चोरी केली स्वतः घरात चोर का? हे ते साधं लहान पोराला शाळेत जाणाऱ्या पोराला कळतं. आणि यांनी ते घेतल्यानंतर त्या आधारे नऊ सहा सप्टेंबर अटकपूर्व जामीन घरात झडती घेतली म्हणून सप्टेंबर यांनी अर्ज केला की म्हणजे घरात झडती घेतली आहे आणि यात काही सापडलं नाही, म्हणजे काही सापडणार नव्हतं नव्हतंच नाही. यांनी काही यांनी दोघा आणि यांच्याविरुद्ध काही एफ आय आरचं नाव असताना चोरी, कारण यांची घटना अटकपूर्व जामिनाच्या आधी यांची घरात झडती घेतली, पोलिसांनी कशा घरात गेली जर यांच्यावर संशयच नव्हता काही.
मग आता तुमचं म्हणजे काय म्हणणं आहे नेमकं?
माझं म्हणणं असं आहे की हे रघुनाथ नारायण गोसावी हा काही नाथ संशयच नाही, ते स्वतःची दिलजमाई झाल्याचं जे वाट नाटक केलेले त्यांनी परवाच्या पत्रकार हा बनवणीचा प्रकार आहे. त्यांच्याविरुद्ध माझी केस आजही सुप्रीम कोर्टात चालू आहे आणि त्याच्यात मी काही मागे घेतली नाही ती केस. आणि त्या केसमध्ये अजून इव्हिडन्स आहेच आहे, म्हणजे त्या केसमध्ये यांनी ॲपिअरच होत नाही त्या केसमध्ये. यांनी दोन वेळा खालच्या हायकोर्ट हायकोर्टाने इथं त्यांना दोन वेळा संधी दिली, दोन वेळा त्यांच्या सम समज गेलं, दोन्ही नावाने गेलं त्यांचं, म्हणजे वसंत मांगण पांडव राजेंद्र वसंत पांडव या नावाने गेलं आणि रघुनाथ नारायण गोसावी या नावाने गेलं. सही करून ते समज आलेले, ते समज माझ्याकडे रेकॉर्डवर आहे त्या समजचं, कारण की तुम्ही सर्टिफिकेट कॉपी याच्यावरून घेतलं डिस्ट्रिक्ट कोर्टला हायकोर्टामधून, ते समजचं रेकॉर्ड आहे माझ्याकडं, पण हे ॲपिअर्स होत नाहीत, उत्तर देत नाहीत. असा तो प्रकार आहे सगळा. म्हणजे यांनी फक्त स्वतःचं नाव वाढवण्यासाठी, स्वतःचं लोक लोकांच्यामध्ये दिशाभूल करण्यासाठी यांनी ह्या खोट्या नावाने अटकपूर्व जामीन घेतला. चोरीच्या प्रकरणात चाव नसताना यांनी अटकपूर्व जामीन का घेतला हे अजूनही आज उघडलं आहे. आजपर्यंत भारतामध्ये कुठल्याही याच्यामध्ये अटकपूर्व जामीन या चोरीमध्ये दुसऱ्या कोणी घेतलेलं नाही, या दोघा बाबाला कोणी घेतला, तो का घेतला याचं उत्तर ते देत नाही. आणि माझं तर पुढचं म्हणणं असं आहे की जर मी खोटं बोलतोय असं वाटलं रघुनाथ नारायण गोसावीला तरी माझ्यावर डिफेमेशनची केस करावी की मी असं काय अटकपूर्व जामीन घेतलेलाच नाही असं म्हणणार होतं नाही. मी त्याच्याबद्दल साखर पुरावा घेऊन कोर्टात यायला तयार आहे, माझी इच्छा आहे ती. त्यांनी कसं काय केलं म्हणजे त्यांना कुठेतरी रेकॉर्डवर येऊ देत नाही त्यांना, पण हे यांची ही हिंमत ते रघुनाथ नारायण गोसावी करणार नाहीत याची मला खात्री आहे.
APN News, सत्य आणि सकारात्मक.